पावती अशी द्यायचीच नाही.
खुद जाके बैठ,
पक्का नाही, स्वतः बसायचं.
खुद बैठ के जाना यार.
पंचेचाळीस
माल लेना है, बैठ के जाऊंगा तो माल कर लूंगा.
नाही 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 मी काय म्हणतो, मला पाचशे दिली, मी काय म्हणतो, मला पाचशेची दिली तर मला अडचण नाही.
पक्का भाव है, एक रुपया
हो पाहुणे, काय वाटतं तुम्हाला?
खाली झालं पाहिजे बा, खाली व्हायला पाहिजेत.
त्या भावात खाली व्हायला पाहिजे.
काय डोक्याला ताण करीत बसते यार.
हा
खाली होगा जाओ.
नाही नाही, देऊच नका.
अपने पास है, हमने आधा
हा.
बरोबर.
बाबा, ते हजार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आज तारीख तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, दुपारचे वाजले तीन आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. सरासरीच्या तुलनेत मित्रांनो आवक यायला सुरुवात झालेली आहे. तीन वाजेचे तीन वा तीन वाजून दहा मिनटं झाले आणि आवक बऱ्यापैकी म्हणजे एक लाईन पूर्ण झालेली. बघू मंडीमध्ये जाऊन बघू आत्ता सरासरी टोमॅटोला काय भाव चालू आहे. वीस किलोसाठीचा बाजारभाव हा पिंपळगाव बसवंत मार्केट कमिटीमध्ये असतो. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत न नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला जो बाजारभाव चालू आहे प्रत्येक गाडीपाशी क्वालिटीनुसार जो बाजारभाव मिळतो तो बघायला मिळेल. तर चला मंडीत जाऊया. कुठला मालिक काका? शिरसनाचं. काय भाव मागितला आज? आत्ता आले का? तरी साधारणतः मंडी काय खोलली, काही अंदाज नाही?
काय आम्ही आता जर आलो तर मंडी काय खोलणार आहे, काय सांगतील आम्हाला?
नाही नाही बघितलं नाही तुम्ही, अंदाज घेतला नाही का मंडीचा भाव?
नाही नाही, युट्यूब चालू आहे मला.
ओ कोण आहे शेतकरी? काय लावायचं बोला बोला.
हाँ भैया बोला का भाव?
हा बाराशे सांगा.
अरे भैया लोकल है यार,
लोकल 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 तुम्हाला एक्सपोर्ट है ना, आपको क्या चलेगा बोलो.
हमारा बगला चले भैया तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये
हा अकराशे रुपये झालं लोकल.
खाली किस भाव रे?
खाली होगा जी बारह सौ में.
अकराशे रुपये खाली पलटी.
लोकल का?
हाँ हाँ, डबल एम आर का अपना कब बदला भाई?
हा लोकल. किरण तुला माहिती ना आपलं काम कसं आहे? बोला काय करायचं शेतकरी, देऊ का पावती? हा अकराशे रुपये.
बोलो.
किती जाळा आहे?
हाँ जी, फारा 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 माल.
पन्नास शेंगदाणा खाऊ ना, शेंगदाणा भाजीला आहे ना.
चलो कितने
हे बा
बन गए वीडियो
मैं बेटों का बनाना यार.
कुठला माल दादा?
ग्याराशे रुपये लोकल. लोकल आहे पावती.
लोकल आहे, लोकल.
पलटी होती ना मग जाऊ दे.
ठीक आहे, चालेल चालेल.
ए बाबाचा फोटो.
कुठला माल आहे आपला? माल कुठला आहे माल?
वासगाव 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 खरड खरड
वासगाव. प्लॉट किती दिवस म्हणजे किती दिवस चालतील अजून तिकडे?
काय नाही, पंधरा दिवस
पंधरा दिवस का? ठीक आहे, चालेल चालेल
आमचं दिंडोरी तालुका चालू होईल ना.
चालेल चालेल. चालू चालू नाही झालं का अजून?
चालू झाला पण अजून नाही एवढा जोरात.
फास्ट नाही मग अजून.
दहा दिवसात फुल चालू आहे.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
किशोर
पचकेश्वर. काय हो मागितलं आज?
काय अकराशे साडे अकराशे
काय हो मागितलं?
येंगे चलो येंगे यार तुम्हारे.
लोकल
बस सही है, सही है माल.
निकाल नहीं, ऐसा ही माल लेके
हाँ लोकल में डलवा दी मैंने.
कितनी है?
सत्तर झाले
क्या लगाओ बताओ?
जाओ साथ में बैठ के जाओ, खाली करा के चलो जाओ.
ये, ये वाला कौन सा?
बारह
हाँ ये भी सही है, चल जाएगा ये भी सही है.
ऐसे निकलना चाहिए माल.
हाँ हाँ बस बस मीडियम, बाकी काही नहीं.
मीडियम होगा चलेगा.
जाओ,
कितने कितनी है? क्या भाव लगाओ बताओ?
सत्तर झाले
खाली होने वाला.
खाली होने वाला,
खाली होने वाला बारह सौ लगा ना.
बोनी बोनी बोनी
तुम्हारे इधर कहीं खाली होने बाबा पावती से खाली होता है क्या?
खाली होने वाला.
खाली होना पीछे लिख, लिख के दूंगा, पीछे लिख के दूंगा खाली होना.
<laughs> बोलो तुम.
बोलो.
बोलो उसने, मैंने बोल दिया बारह.
यहाँ पे कितने लिखूं?
यहाँ पे वही लिखो, उधर जाके बराबर सेट लिखेगा.
कितना कितना लिखूं यहाँ पे?
बारह सौ लोग उधर जाके सेट बराबर लिखेगा.
चलो चलो, सही सही सही, बारह सौ लिख दो.
खाली होने वाला.
चलो जाओ मामू, जाओ, लेके जाओ, चलो साथ में खाली.
चलो जाओ.
मित्रांनो, सरासरी मंडी भरायला सुरुवात झालेली आणि जवळपास हजार ते अकराशे रुपयेपर्यंत सुपर जे माल आहे ते मालाची पावती देऊ राहिली सध्या मंडीमधून. बघू अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सध्याचा काय बाजारभाव चालू आहे. कुठला माल दादा?
ते बालेवर नाही.
माल कुठला आहे आपला?
तुम्हाला काय भेटू देईल.
काय भाव दिला?
गाडीवर गेले ना तर लगेच भेटू.
आठशे एक.
तेवढे गॅरंटी.
आठशे एक रुपये मीडियम ना? ठीक. कुठला माल दादा?
अकराळे अकराळे.
अकराळ्याचा. काय भाव मागितला आता?
अजून आता मागितला नाही.
आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे अकराशे रुपये, हजाराच्या वरती.
अकराशेच्या हजारच्या वर. ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती?
व्हरायटी दोनशे पंचवीस.
दोनशे पंचवीस. ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे आपला? कुठला माल दादा?
चांदवडचा माल आहे ना, निमगावांचा.
काय काय भाव मागितला आज?
हा, मागू राहिले ना हजार रुपयापर्यंत.
हजार रुपये दिला नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
अपेक्षा काय, हजार रुपयाच्या वर अपेक्षा आहे.
हजारच्या वरती. प्लॉटची परिस्थिती कसं काय आपल्याकडे सध्या?
प्लॉट आवरले आता.
आवरत आली आहे का? क्या पोझिशन रहेंगी नवरात्र में?
पोझिशन चांगली राहील.
चांगली रहेंगे?
चांगली राहील.
मालच नाही तेव्हा भाव राहील.
माल कमी, बरोबर.
आठ दिवसानंतर माल कमी होणार आहे.
किती?
आठ दिवसानंतर.
आठ दिवसानंतर का बरं, काय कारण?
पावसामुळे.
पाऊस?
पावसामुळे माल खराब झाला भरपूर.
मालच राहिले नाही ना.
माल नाही राहील.
माल फक्त आता हा दिंडोरी पट्टा चालू होईल तेवढाच, बाकी इकडे माल संपेल.
ते सांगू राहिले ना की आठ दिवसानंतर माल कमी होणार.
हे लगेच युट्यूबला पडेल का आता?
हा, युट्यूबला युट्यूब.
आता निम्मा माल खराब येऊ राहिला, निम्मा माल चांगले येऊ राहिले.
बरं आहे, बरं.
हा, पावसाने जास्त नुकसान केले, बरोबर. ठीक आहे, चालेल चालेल. अरे माने भाऊ
हो, अरे मान.
शेवट आहे ना?
काय तुला जाय तू पटकन आणि इकडे.
कुठला माल दादा? कोणत्या? काय हो दिला? नऊशे एक रुपये.
बाराशे रुपये. जाय
मग आज दिसाल ना,
आप्पा, जाय पटकन.
आज आम्ही दिसलो पाहिजे बरं का.
शंभर टक्के येऊन जायला, काहीच अडचण नाही.
मातेरवाडीचं.
काय हो मागितलं आज?
मागू राहिले आठशे साडेआठशे पर्यंत.
आठशे साडेआठशे लोकल का?
हा, लवकर थोडा मीडियम आहे.
दिला नाही का आज? दिला नाही का?
नाही अजून.
आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
देऊ साडेआठशे नऊशे पर्यंत.
साडेआठशे नऊशे. संपत आला प्लॉट?
हो, पच्चीस. हाँ, जाओ जा बेटा, जा बेटा.
काय भाव दिला काका?
एक हजार पन्नास रुपया.
खाली होईल का?
खाली होई ना.
काय भाव?
होई गया एक हजार चालीस रुपये. नाही रे, एक हजार चाळीस न कुठंच खाली होत नाही.
ठीक आहे, चालेल. नाही, तो बोलला ना आता एक हजार चाळीसच लावा.
हा, तो काही बोलल, आम्ही तेरा वर्षा भाऊन मंडीत आहे.
हे फक्त इथं पावत्या वाढून द्यायचे काम करते जायला गाड्यावर.
हा,
का रे? कुठला माल आहे काका?
नाही रे, एवढंच नाही होणार. नाही? तिकडे जाऊन लय नाटकं करते. तिकडे जाऊन लय नाटकं करते. क्या लगाओ फिर? हाँ, देने दे दो.
एस टी सी क्या मार्केट खुली आज? आज की क्या मार्केट निकली?
हजार पासून साडे अकराशे पर्यंत राहील.
हजार ते साडे अकराशे रुपयेपर्यंत लोकल का?
लोकल गुवाहाटी सगळे एकच आहे आता.
सुपर माल.
हा सुपर मालाचा भाव हो राहिला, लोकल मालाचा भाव नाही हो राहिला. बदला काही भाव जाऊ, सत्तर सातशे जाऊ, आठशे जाऊ, नऊशे जाऊ, ते काही आहे नाही.
हा, सुपर माल अकराशे रुपयेपर्यंत.
सुपर माला सांगू राहिला हजार पासून साडे अकराशे रुपयेपर्यंत.
कुठला माल आहे काका आपला? देवळा. अजून चालू आहे तिकडे? किती दिवस चालतील अजून प्लॉट? आठ ते दहा दिवस. ठीक आहे, चालेल चालेल. परिस्थिती कसं काय प्लॉटच्या तिकडे? जाम झाले. ठीक. कुठलं माल दादा?
हा, वडळ नारायणगाव भाटगाववाडी.
काय हो मागितलं आज?
हा, हजार रुपये मागितला. हा.
दिला नाही का अजून?
नाही देईल नाही अजून.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
पन्नास रुपयाचा विषय राहिला, काही नाही.
एक हजार पन्नास जायला पाहिजे का पावती घ्यायची?
हो. हो, जायला पाहिजे.
ठीक आहे.
त्यांची अपेक्षा आहे समोर म्हणते हजार रुपये ना द्या.
हा,
आम्ही म्हणतो साडे दहाशे लावा.
खाली व्हायचा भाव घेऊन जा पण नाही तर इकडून मग बाराशे देतील पण नाही, काही नाही, ते घेतील बरोबर त्यांच्या हिशोबाने.
हा, मग तेच ना. ये बाई, व्यापारी आमच्या. द्या ना लावून त्याचे आता या वकलाचे नऊशे रुपये लावले का? द्या ना लावून आता काय एक्क्याऐंशी रुपये लावा, चाव चला आता. तुम्ही आता एवढी आडी धरून बसले, तीड जाऊन तीड जाऊन वीस रुपये उडणार या मालाचे.
इकडे आडे धरतील तिकडे गुढी करतील ना.
मग गुढी सारख्या तिड जाऊन त्यापेक्षा इडच गुढी मोडून घेतली म्हणजे कसं.
हा हा, ते बरोबर.
हा.
कुठलं माल दादा? काय हो मागितलं आज?
मागितला साडे नऊशे हजार.
साडे नऊशे दहा हजार. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
अकराशेच्या
अकराशेच्या आसपास. मग तिकडं जाऊन परत पाच पन्नास इकडे ते.
तिथं जाऊन पाच पन्नास शंभर रुपये कमी होते.
ठीक. प्लॉटची परिस्थिती कसं काय आपल्याकडे सध्या?
प्लॉटच्या कंडिशन आतापर्यंत बऱ्या होत्या, पण आता जाम झाले.
जाम झाल्या का? नंतरच्या लागवड आहे का नागपंचमीचं?
नाही,
नाही का? या कोणत्या लागवडी चालू आहे आता सध्या आपल्या?
या दहा जुलै पंधरा जुलैच्या.
म्हणजे जुलैमधल्याच चालू आहे बस सरच. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. काय हो दिला? एक हजार रुपये का? ठीक आहे. अरे म्हणायची ना व्हरायटी.
होय.
कुठला माल दादा?
शिरवाडी.
काय हो मागितला आज?
एक हजार अकराशे पन्नास मागितला होता.
अकराशे पन्नास रुपये लोकलला.
हम्म.
दिला नाही का अजून?
बोले हमारे
मागात नाही, अजून नाही दिले.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज?
आता रात्री त्या बाराशे खाली गेलता ना.
बाराशे रुपये. आता पण बाराशेच्या आसपास जायला पाहिजे. क्या पोजीशन है आज की? मंडी पोजीशन क्या है
पोजिशन भैया आज की जो मानो कम से कम हज़ार से एक हज़ार पचास ग्यारह सौ तक की पोजिशन है। बढ़िया माल लोकल, बढ़िया माल लोकल में माल मीडियम के माल जो है कम से कम नौ सौ रुपये तक के
लोकल? और ये और मीडियम माल है जो नौ सौ तक. ठीक है, चलेगा.
ये पोजिशन मानो।
क्या रहेंगी नवरात्रि में आगे? अच्छे पोजीशन रहेगी ना?
देखो क्या होता है, वो तो बाजार टाइम बताएगा. अभी तो कंडीशन लगनी नहीं है आगे की, बाजार आगे डाउन हो जाना है बहुत.
पर इधर भी माल नहीं ना, माल बहुत कम है, इसलिए बाजार.
तीस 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 तीस.
लगा साढ़े बारह.
वो कौन सा है सेट अंदर?
एक ही, एक ही.
एक
एक ही बक्कल. लाल काला ऐसा आएगा क्या अंदर? एक ही बक्कल है पूरा. कौन सा ऊपर आओ.
महेंद्र भाई, कुछ बोलो हमारे भाई से. बोलो ना भाई यार.
मग बरोबर आहे ना हो. आता तीन बिघत गेल्या वर्षी एका बिघत एवढे कॅरेट आणत होतो मी.
बरोबर आहे. आणि या वर्षी
तीन बिघत तीस कॅरेट आणून राहिलो, काहीच रेट नाही ना तीन बिघाच्या हिशोबाने.
ॲव्हरेज कमी आहे बा मालाला या वर्षी.
कमी म्हणून मार्केट आहे.
त्याच्यामुळे मार्केट आहे.
हा.
आणि कसं आहे, पुढच्या वर्षी या मार्केट पाहून नको जास्त लागवडी व्हायला, कारण शेतकऱ्यांचं एक म्हणणं झालं का पावसामुळं किंवा काही लागवडी कमी आणि नुकसान जास्त आहे या वर्षी.
नुकसान जास्त आहे, त्याच्यामुळे ते काही.
त्याच्यामुळं मार्केट टिकून. ठीक आहे, चालेल चालेल. शिरवाड्याचा ना माल?
हा, शिरोडे.
ओके. कुठला माल भाऊ? एक रुपयाचा. काय हो मागितला आज? आठशे आठशे ते नऊशे रुपये लोकलला का मीडियम?
हा, पंचेचाळीस. पावती अशी द्यायचीच नाही. पक्का नाही, स्वतः बसायचं. पंचेचाळीस. नाही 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 मी काय म्हणतो, मला पाचशे दिली. मी काय म्हणतो, मला पाचशेची दिली तर मला अडचण नाही. हो, पाहुणे, काय वाटतं तुम्हाला?
त्या भावात खाली व्हायला पाहिजे.
नाही नाही हा.
बरोबर.
ते हजार देऊन मग तिथे गेल्यावर मग तेच ना.
तेच फिक्स भाव नाही ना.
खाली व्हायचा भाव लावला पाहिजे त्यांनी इथं, बरोबर. कारसूळ काय भाव मागितला आज?
काय आता चालू मागा ते हजार अकराशे.
हजार ते अकराशे रुपये. आपली काय अपेक्षा, काय भाव झाला पाहिजे आज?
अकराशे बहुत व्हायला पाहिजे.
खाली व्हायला पाहिजे भाव अकराशे पर्यंत.
द्या ना हजार रुपये द्या ना आम्हाला काय.
माल चांगला आहे, सुपर. प्लॉटची परिस्थिती कसं काय काका तिकडे आता? जाम झाले तरी साधारणतः किती तारखेची लागवड होती, चालू झाली? पाच जुलै. ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे काका? सारोळ्याचा. काय भाव मागितला आज?
मागितलं आता जवळजवळ एक हजार.
एक हजार एकतीस रुपये लोकलला ना? आणि मीडियम मीडियम काय भाव मागितला?
मीडियम क्या लगेगा?
मिडियम.
नौ सौ रुपये.
नऊ
सौ एक हजार एकतीस रुपये.
ठीक आहे, चालेल चालेल.
मित्रांनो, जवळपास साडेतीनचा टाईम झालेला आहे आणि मंडी परिस्थिती बघितली तर दोन लाईनीची आवक व्हायला सुरुवात झालेली आहे आणि मी गाडी बस व्यवहार पण चांगली चालू आहे. जवळपास नऊशे रुपयापासून तर साडेदहाशे अकराशे रुपयेपर्यंतच्या आत्ताचे लोकलचे व्यवहार चालू आहे. सुपर मालाला जो माल आहे मित्रांनो, सुपर माल तो एक हजारच्या वरती प्लस चालू आहे, एक हजारच्या वरती खाली पण होऊ राहिला. अशा प्रकारे आपल्याला आत्ताची मंडी कळायला जे जुने माल आहे, मीडियम माल, ते जवळपास साडेआठशे ते नऊशे रुपयेपर्यंत आत्ता पावत्या देत आहे. अशा प्रकारे आत्ताची मंडी परिस्थिती मित्रांनो. सध्या आज तुमच्याकडे काय बाजारभाव निघाले टोमॅटोची हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.